नमस्कार, आपले Ghatkopar स्वागत आहे. आज आपण पटेल चौक समोरील केसरकर चाळ इथे आलेलो आहोत. इथे आपल्या पाठीमागं बाथरूम आहे, त्या बाथरूमला काहीतरी अ, खर्च झालेला आहे आणि त्या लादीकरण सुद्धा झालेलं आहे असं नमूद करण्यात आलेलं आहे आर टी आयमध्ये. तर आपण इथल्या लोकांना विचारणार आहोत. सोळा लाख रुपये सांगितले, फक्त आठ असली बाथरूमला सोळा लाख.
ते लोक सोळा लाख नाही नाही
नाही नाही, इतका खर्च झालेला नाहीये.
नंतर ते अ, ह्यात पण असं दाखवलं की पंचेचाळीस लाख रुपये दा- दाखवलं आहे तुमच्या इथे केसरकर चाळमध्ये लादीकरणसाठी.
पन्नास हजार पण नाही झाले. पंचेचाळीस हजार हे संडासला
या लाद्यांना पाच वर्ष झाली,
हा,
आणि लाद्या घालायच्या आपल्या
या लाद्या तशाच आहेत, बदललं काहीच झालेलं नाही ना. ह्या ब्लॉकेज तसेच आहेत, त्या लाद्या तशाच आहेत जुन्या.
आता हे गव्हर्नमेंटचे कागद आहेत, हे आपण घरी नाही बनवले.
हा, काही इथे खर्च केलेला नाहीये. फक्त हे टॉयलेट बांधले, त्याच्यात पण लाईट नाही, पाणी नाही, काही नाही, काही नाही.
ते पण टाईल बदलले बस.
म्हणजे आमदारच्या हिशोबाने काल लाद्या होत्या, आज गायब झाल्या.
गायब झाल्या, तेच झालंय. इथे तर आले, आम्ही बघितलं पण नाही त्यांना इथे आलेले खर्च करायला किंवा लाद्या लावायला.
तो का परीक्षा आम्ही बघितलं पण नाही कसा येतो परीक्षा नाही बघितलं मी, कसंच ना आहे तो तो पण नाही माहिती. परीक्षा कसा आहे तो पण नाही माहिती, बघितलंच नाही आम्ही.
त्यांनी त्या पंचेचाळीस लाख रुपये प्लस सोळा लाख म्हणजे टोटल लावले तरी साठ लाख रुपये खर्च केला तुमच्या इथे.
तो पंचेचाळीस स्वप्नात दिले असेल तर बाबा. हा, पण आमच्याकडे तो आला पण नाही इथे. तर काय स्वप्नात दिले असेल तर माहिती नाही बाई.
म्हणजे खोटं आहे सोळा लाख चोवीस
हा सगळं खोटं आहे, सगळे सांगतील ना.
हा, खोटं आहे.
फक्त हे स्टाईल लावले बस, दुसरं काही नाही केलंय.
हा, टाईल्स लावलेला आहे बाहेरून,
हा,
बस.
बाकी काही नाही केलेलं.
काय नाही केलंय.
वरती बघा तुम्ही, परीक्षेची व्हिडिओ तुम्ही
ते बघ ना, बघा ना, फोटो काढ ना तू, फोटो काढ.
वरती पाणी ते टाकी आहे पण पाणी नाहीये त्यामध्ये.
हा,
टाकी ठेवली, पण ते पाण्याचं सोय नाही, काय नाही, काय नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे आम्ही आम्ही पैसे काढून केलं पण नळ लावले आता संडासात.
पैसे आम्ही माणसांनी काढून नळ वगैरे बसवले, लाईट लावली आता.
हा, पैसे काढले, पैसे काढून आम्ही
त्या रहिवाशांनी म्हणजे काढले पाहिजे.
रहिवासी जे राहतात ज्यांना हे
नळ बसवले.
म्हणजे
हे बघा, ही बाई आणि मी बाई, ही
गरजेच्या होत्या गोष्टी,
हे साठ लाख गेले कुठे?
बाई आहे.
आता ते आम्हाला पण माहित नाही, पण इथे आम्ही पण बघून शॉक आहोत की साठ लाख रुपये कर्ज दाखवलाय. तसं काहीच इथे केलेलं नाहीये त्यांनी.
म्हणजे भ्रष्ट जे भ्रष्टाचार झाला असं वाटतं आपल्याला.
हो हो, नक्कीच नक्कीच.
हो हो हो. आणि त्या माणसाला आम्ही बघितलंच नाहीये, कोण परीक्षा आहे तो. आमच्या व- हे झालं, म्हातार झालो आम्ही.
एकावन्न वर्ष झाली इथे आहेत.
पंचावन्न.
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 हं. नाही नाही, हे सगळं चुकी आहे, खोटं बोलतात ते लोक.
तसं काही ते खर्च केलेला नाहीये, काम केलेलं नाहीये.
काय करायला नाही आहे. आणि संडासाचा पण फोटो काय या आमच्या पहिलेच आहे,
त्या ला त्या लाद्या म्हणजे आहेत खाली, त्या सहा वर्षापूर्वीच्या आहेत.
हा, त्यात दाखवलं की एक वर्षापूर्वी
सहा वर्ष नाही जास्त.
नाही नाही,
लादी,
नाही नाही नाही, एक अधिक नाही का,
सहा सात वर्षापूर्वीच्या त्या लाद्या आहेत, त्या घातल्या आहेत त्या.
म्हणजे सर्व भ्रष्टाचार झालेला आहे.
सहा सात जास्त असेल ग,
हो हो, नक्की नक्की हो.
पंचेचाळीस लाख रुपये त्यांच्या खिशात गेले.
जास्त असेल.